आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. मागच्या वेळेला आपण बघितलं होतं की सचिनजी, सचिन शेठ अर्थात अ, Sheth goshala mandangad याचे संचालक आणि गोसेवक म्हणून ज्यांची आज प्रसिद्धी आहे, आज यांच्यासोबत पुन्हा एकदा गप्पा मारताना मला अतिशय आनंद होतोय. याचं कारण असं आहे की आरोग्याला पूरक असे विविध पदार्थ आजकाल जाहिरातींच्या क्षेत्रामध्ये वाटेल ती उत्पादनं वाटेल त्या रेटला त्यांच्या गुणवत्ता नसताना देखील फक्त आणि फक्त जाहिरातींच्या आधारावर विकली जातात आणि ती खपली पण जातात. आता जाहिरातींच्या क्षेत्रामध्ये जर आज आपण बघायला गेलं तर भरमसाठ असा त्याला महत्त्व आलेलं आहे. दुसरीकडे जी दर्जेदार उत्पादनं असतात त्यांचा गवगवा होत नाही आणि याच बाबतीमध्ये मी आज सचिनजींसोबत बोलणार आहे. काही आयुर्वेदिक उत्पादनं आहेत की ज्यांचा मनुष्याच्या आरोग्याशी फार घनिष्ठ संबंध आहे आणि त्याच्यातून छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्याच्यातून आपल्याला बरं व्हायला मदत होते. याच्याबद्दल अधिक मी त्यांच्याशीच बोलणार आहे. त्याच्या आता जे माझ्या जे लक्षामध्ये आलेल्या गोष्टी त्यांच्या अ, इकडे येण्यामुळे, त्यांची काही उत्पादनं वापरल्यामुळे काही गोष्टी लक्षात आल्या. त्यांच्या त्याच्यामधलं पंचगव्य घृत हे अतिशय प्रभावी असं उत्पादन आहे. याच्याबद्दल थोडंसं त्यांच्याकडून समजून घेऊया सुरुवातीला. सर, याच्याबद्दल थोडंसं तुम्ही सांगा.
नमस्कार. पंचगव्य घृत हे अक्षरशः मी याला मिरॅकल उत्पादन मानतो. हे पंचगव्य उत्पादनांपैकी एक उत्पादन आहे. गोमाता आपले सर्वश्रेष्ठ अशी गव्य मानव समाजाला उपलब्ध करून देते. त्याचं मिक्सिंग करून त्याच्यावर काही काम करून पंचगव्य घृत हे बनतं की जे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शब्दशः मिरॅकल आहे. काय काय काम करतं पंचगव्य घृत? पंचगव्य घृत हे नैराश्य दूर करतं. अनेक लोकांना सध्या बदलत्या राहणीमानामुळे, बाजारातल्या अवाजवी कॉम्पिटिशनमुळे, नोकरीमधल्या खूप त्रासामुळे नैराश्य येतं. ते नैराश्य हटकून दूर करायचं असेल तर पंचगव्य घृत वापरून त्याचा चांगला उपयोग होतो. मानसिक थकवा ह्या पंचगव्य घृतमुळे निघून जातो. खूप टेन्शन, हायपर टेन्शन पंचगव्य घृत ताबडतोब घालवून टाकतं. मेंदूच्या सगळ्या समस्यांवर उपाय आहे, सगळ्या समस्यांवर. भविष्यकाळात जे अनेकांना ब्रेन स्ट्रोक येतात, पॅरालिसिस अटॅक येतो, जो गंभीर त्रास देत येतो जीवनाला, त्याचं कर्तृत्व सगळं वाहून जातं, काही करू शकत नाही ह्या आजारामुळे तो. अशा स्थितीमध्ये त्याला आधार देण्याचं काम पंचगव्य घृत करतं. किंबहुना नियमित पंचगव्य घृत घेणाऱ्याला हे आजार येत नाहीत. पंचगव्य घृत हे शांत झोपेसाठी सुप्रसिद्ध आहे. आपल्या सगळ्यांना दर रात्री पाच सहा तास तरी नीट झोपेची आवश्यकता असते. विविध कारणामुळे आपण झोपेचा आपला नाश झालेला असतो. अशा वेळेला काहीही सिंथेटिक नसलेलं, लोक गोळ्या घेतात झोपेच्या की ज्या त्रासदायक ठरतात. तर अजिबात काही सिंथेटिक ज्याच्यामध्ये नाही असं हे पंचगव्य घृत रात्री नाकामध्ये दोन दोन थेंब आपण सोडले, शांत आणि गाढ झोप लागते. अनेकांना समस्या आहे घोरण्याची. नियमित नस्य टाकणाऱ्याला घोरड्यापासून त्याची स्वतःची सुटका होते, शेजारी पाजारी पण त्याचे नीट झोपतात. तर पंचगव्य घृत हे मानसिक शांतता देणारे, आनंद देणारे, खूप छान झोप देणारे असं उत्पादन आहे ज्याच्यामुळे मेंदूचा थकवा जातो, आपण फ्रेश होतो, छान होतो. असं पंचगव्य घृत बनवण्यासाठी शेठ goshala कोकण कोकण कपिला गाईचं दूध जे सूर्योदयापूर्वी काढलेलं आहे, सूर्यास्तानंतर काढलेलं आहे, ते दूध रात्री चंद्र उगवल्यानंतर आकाशामध्ये आमच्याकडे त्याच्यामध्ये आम्ही विरजण घालतो. त्याच्या आधी दिवसभर ते चुलीवर गरम केलेलं असतं. तर रात्री चंद्रोदयानंतर ज्याच्यामध्ये विरजण टाकलेलं आहे त्या दुधाला दही बनवून पहाटे सूर्योदयाच्या आधी आम्ही त्याचं ताकात रूपांतर करतो. ते जे ताक आहे ते लोणी बनतं, त्या लोण्याचं दोन तासाच्या तुपात रूपांतर होतं. असं तूप पंचगव्य घृताचा बेस आहे. हे तूप मग आम्ही त्याच्यामध्ये गोमय, गोमूत्र, दूध आणि दही मिसळून त्याच्यावर प्रक्रिया करून आम्ही गोम आम्ही हे पंचगव्य घृत बनवतो, जे गेल्या काही महिन्यापासून शेठ goshala हे सोलर पॅनलवर बनवते. आम्ही आता चुलीवर सुद्धा ते बनवत नाही, ते अधिक पुढची पायरी आहे सोलर पॅनलवर, डायरेक्ट सूर्यकिरणांच्या द्वारे ते आपल्या तयार होतं. असं गो हे पंचगव्य घृत आपल्याला शांती निरोगी जीवन द्यायला खूप मदत करतं.
नमस्कार सर. बाजारामध्ये जी काही उत्पादनं असतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने घराघरामध्ये लागणारं एक उत्पादन म्हणजे रसयुका तेल, खाण्याचं तेल. बऱ्याच ठिकाणी शेंगतेल वापरतात, कोणी सूर्यफूल तेल वापरतं, कोणी राईचं तेल वापरतं. असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही तेलाचा वापर हा केलाच जातो. मग तळणासाठी असेल, रॉ खाण्यासाठी असेल किंवा कसंही असेल, पण जेवणामध्ये तेल हे आहेच आहे. आता याचाच फायदा घेऊन म्हणजे आता मार्केटमध्ये जर तुम्ही बघायला गेलात, कुठल्याही मॉलमध्ये गे बघायला गेलात तर खरेदीच्या त्या ज्या ठिकाणी ह्या सगळ्या वस्तू मांडलेल्या असतात प्रामुख्याने तुम्हाला तिथे तुमचं ते तेल बघायला मिळेल. आणि हे पॅकेटमधलं तेल आपण वारंवार ज्या ज्या वेळेला खरेदीला जात असतो त्या त्यावेळेला ते पाकिटमधलं तेल घरी घेऊन येत असतो. आपण बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा कॉस्ट कम्पॅरिझन करतो की हे तेल दीडशे रुपये किलो आहे तर हे एकशे त्रेचाळीस आहे आणि हे एकशे पंचवीस रुपये किलो तेल आहे. आणि बऱ्याच वेळेला ज्या ज्या वेळेला आपण या वस्तूंकडे बघत असतो त्यावेळेला आपण प्रामुख्याने त्याच्या पर्यायाने त्याच्या तेलाकडे बघून त्या वस्तूचं घ्यायचं की नाही हे ठरवत असतो. आता ज्या वेळेला मला हे कळलं की आमच्या या शेठ goshala इंडस्ट्रीजमध्ये लाकडी तेलाचा घाणा सरांनी, आता ते त्यांच्याकडून ऐकूयात आणि ही जी पूर्ण स्टोरी आहे तेलाचा घाणा आणण्यापासून ते इथे तेल बनण्यापर्यंत, परंतु हे सुरुवातीला तेल आहे, कॉस्ट कम्पॅरिझनबद्दल मी सरांना विचारणार आहे की आता बाजारामध्ये आम्हाला जी तेल मिळतात ही साधारणपणे दीडशे रुपये किलोपासून असतं आणि आता तुमच्याकडचं जे तेल आहे याचे याची कॉस्ट काय आहे आणि या कॉस्ट कम्पॅरिझनमध्ये क्वालिटीचं कम्पॅरिझन देखील तुम्ही आम्हाला सांगावं सर.
नमस्कार. तेल ही गोष्ट अशी आहे की ज्याला शास्त्र असं म्हणतं की कोणत्याही स्थितीमध्ये एकदा जे तेल गरम झालं ते नॉर्मल झाल्यानंतर परत गरम करून वापरायचं नाहीये. म्हणजे गरम ते झालेलं तेल तेव्हाच खाऊन टाकायचंय अन्नासोबत, परत गार परत गरम असं नाही चालत. तसंच विषवत ते असतं तसं तर असं शास्त्र म्हणतं. मग आपण जे बाजारातलं तेल आणतो रिफाईन तेल, ते तर खूप मोठ्या हिटिंग प्रोसेसनी बनत असतं. इतर सुद्धा जी तेलं बनतात सगळी चौदा आरपीएमच्या पुढच्या सिस्टीमनी बनतात. तर आरपीएम म्हणजे काय, तर प्रत्येक मिनिटाला किती वेळा आपण गोल फिरतो तेल करत असताना युनिट, तर चौदा आरपीएमच्या पुढे ही शर्यत सुरू होते. आणि आपल्याला माहिती आहे मनुष्यबळ खूप महाग आहे, त्यामुळे दिवसाला लाकडी घाणा हा दहा ते पंधरा लिटर तेल बनवत होता किंवा बनवतो, तो चौदा आरपीएमवर काम करतो. होतं असं की चौदा आरपीएमवर दहा बारा पंधरा लिटर बनणारं तेल उत्पादकाला परवडत नाही. मग तो अधिक थोडं मोठं युनिट घेतो. लाकडी घाणा आता पन्नास साठ लिटर पर डे तेल उत्पादन इथपर्यंत बनलेले आहे. परंतु मग ते इतकं फास्ट कसं काय प्रोडक्शन करू शकतात? तर स्वाभाविकपणे त्याच्यावर जरी तो लाकडी घाणा असला तरी तो तेल गरम करूनच, ज्याला आपण हिटिंग हिटिंग प्रोसेस म्हणतो, हिटिंग प्रोसेसनीच ते तेल बनत असतं. मग आपल्याला तर शास्त्रात सांगितलंय असं तेल तेल खायचंय की जे कधीच हीट न होता तयार झालेलं आहे, असं तेल बनवण्यासाठी तीन आरपीएम वरच ते तेल बनावं लागेल. मग भारतामध्ये अशी एक शक्ती आहे, नंदी शक्ती, बैल शक्ती, की ज्याच्या आधारे तेल बनवल्यानंतर तीन आरपीएम वर इतक्याच शक्तीवर तेल बनतं की जे तेल पिण्यासाठी खाण्यासाठी योग्य आहे. म्हणून Sheth goshala की जी एका चळवळीचा भाग आहे, लोकांना सुरेख निरोगी आयुष्य मिळावं, त्यांना तेल सुद्धा उत्तम खाण्यासाठी मिळायला हवं, म्हणून Sheth goshala बैलयुक्त तेल घाण्या क्षेत्रामध्ये उतरली. आता दोन बैलाची जोडी हे काम करते, दिवसाला दहा ते बारा लिटर तेल बनतं. त्यामुळे स्वाभाविकपणे दोन माणसांचा आणि ती पॅकिंग करण्यासाठी एक बाई लागते, तीन माणसांची मजुरी साधारणपणे बाराशे ते पंधराशे रुपये सध्या महागाईच्या दरामध्ये जाते. ही बाराशे ते पंधराशे रुपये जी काही रोजगार पडतो तो दहा ते बारा ते तेरा लिटर उत्पादनावरच पडतो. त्यामुळे स्वाभाविकपणे लिटरला शंभर सव्वाशे रुपये हे आपल्याला निव्वळ तेलाची बनण्याची मजुरी लागते. आता आम्हाला जर बारा किलो शेंगदाणा कुणी दिला तर त्याचं चार किलो तेल बनतं.
वन थर्ड तेल बनतं. हे तेहतीस टक्के धरलं मी, कधी कधी आम्ही त्याच्या आत सुद्धा येतो.
हं. हं.
तर साधारणपणे हे गणित आहे लक्षात घेता आम्हाला तेल हे चारशे पासष्ट रुपये लिटरला पडतं, चारशे सत्तर रुपये लिटरला पडतं. चारशे साठ ते चारशे सत्तर लिटर हा आमचा प्रोडक्शनचा रेट आहे. त्याला ही बाटली कमीत कमी जीएसटी धरून वीस रुपयाची रिकामी बाटली आहे. त्याला परत पॅकिंग आहे, हे वर आम्ही त्याला पॅकिंग करतो, त्याला एक आवश्यक लांब पाठवायचं असेल तर कार्टून द्यायला लागतं. सगळं लक्षात घेता आमचा दर पाचशे दहा रुपये लिटर आहे. त्यातून आम्हाला फायदा वीस ते पंचवीस रुपये लिटरला मिळेल, पण लोकांना फार छान उत्पादन मिळेल, तेल मिळेल आणि माझ्या गाईच्या बछड्याला आणि गाईला छान पेंड मिळेल.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे हे तेल आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे.
हं.
शुद्ध तेल मिळेल, नंबर वन. नंबर दोन, तीन आर पी एम वरचं तेल तुम्ही खाल की जे खरी आवश्यकता आहे. नंबर तीन, तुम्ही तेल खाता लक्षात ठेवा, तुमच्या घासातला घास तुम्ही गोमातेल दिलेलं आहे, कारण तिला आणि तिच्या बछड्याला, तिच्या बछडीला खाण्यासाठी हे तेल बनताना पेंड उत्पादन होते, ते तिला मिळते. म्हणून तुम्ही गोशाळेने बनवलेले तेल जरूर प्या, स्वतःच्या आरोग्यासाठी, goshala जिवंत राहण्यासाठी.
बरोबर. नक्कीच सर. आता तुम आता जे तुम्ही सांगितलं त्याच्यातून आम्हाला एक गोष्ट कळलेली आहे की ज्या शास्त्रीय दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी असतात की एखादं उत्पादन बनताना त्याचे पॅरामीटर काय असावेत, की जसं सरांनी सांगितलं की तुम्हाला मार्केटमध्ये जर का तुम्ही गेला तर चौदा आर पी एमच्या पुढे तेलाचं प्रोडक्शन होतं आणि ते हीट केलेलं तेल तुम्ही वापरत असता. या ठिकाणी तीन आर पी एमवर तेल मिळतं आहे आणि जे ज्या प्रकारे नंदी शक्ती, त्या नंदीची जेवढी ताकद आहे तेवढ्या ताकदीने तो खेचणार आहे आणि त्याच्यातून जे तयार होणारं तेल आहे ते या ठिकाणी सरांनी सादर केलं आहे. आणि निश्चितच आपण आपल्यापैकी कोणीही जरी असो तरी आपण आंधळे नाही आहोत. आपल्याला जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी कळतात, काय चांगलं काय वाईट हे आपल्याला सगळ्यांना कळत असतं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो. याचं कारण असं आहे की आपल्यासमोर येणारे व्यक्ती जे आहेत आणि त्याचं ब्रँड प्रमोशन करणारे जे लोक आहेत यांचे चेहरे बघून आपण त्या वस्तूची गुणवत्ता ठरवतो. मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी चूकच म्हणेन मी, कारण याचा आपण हे बघत नाही की जे तेल यांनी मला सांगितलंय, ज्या अभिनेत्रीने सांगितलंय, ज्या अभिनेत्यांनी सांगितलंय, तो तेल हे तेल वापरतोय का त्याच्या घरी, हे आपण अंदाज घेतलेला नाही. याच्या दृष्टिकोनानं आपण याच्याकडे बघितलेलं नाही आहे. फक्त त्याच्या फेस व्हॅल्यूला पकडून आपण ती उत्पादन खरेदी करतोय. या ठिकाणी असे जे छोटे छोटे युनिट्स आहेत, हा Sheth goshala industries, या इंडस्ट्रीला मी स्वतः वैयक्तिकरित्या फार वर्षापासून ओळखतोय आणि सचिनजी त्यांचीसुद्धा मेहनत आणि गायींबद्दलचं त्यांचं प्रेम विशेषत्वाने, जसं मागच्या वेळेला ज्या त्यांची जी मुलाखत मी घेतली होती त्यांनी सांगितलं होतं की आज नंदी हा ह्या भारताचा पायाभूत असलेला घटक होता, आपल्या शेती व्यवसायाचा पायाभूत घटक होता, तोच आता राहिलेला नाही. याचं कारण आहे की त्याला काम राहिलेलं नाही.
त्याच्यामुळे कुठेतरी या स्वरूपामध्ये काम द्यायचा प्रयत्न केला आहे. एकंदर त्याच्यानंतर जे त्यांनी सांगितलं की आपण एखादी गोष्ट खरेदी करतोय, ते खरेदी करण्यामागे बाकीच्या ज्या गोष्टी असतात की आपल्याला त्याच्यातून एक सात्विक आनंद असा मिळू शकतो की ह्या एक लिटर तेलामागे त्याची जी काही पेंड आपण म्हणतो ती पेंड तयार झाली, त्याच्यातून तुमच्या गाईला अन्न मिळणार आहे आणि एक खूप सुपोषित अशी गाय त्या ठिकाणी तयार होणार आहे. या सगळ्या गोष्टी एका उत्पादनामागे जर घडत असतील तर निश्चितच मी आपल्या सगळ्यांनाही सांगू इच्छितो की अशा स्वरूपाची शेठ goshala इंडस्ट्रीचंच म्हणून नव्हे, परंतु जे लॉजिक सरांनी सांगितलंय आपल्याला त्या लॉजिकनी तयार झालेले पदार्थ आपण वापरले पाहिजे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी स्वतःला एक प्रश्न विचारायला पाहिजे की मी जेव्हा बाजारामध्ये जातोय आणि बाजारामध्ये आता तेलासारखा जो घटक आहे, जो आपल्या आयुष्यातला एक अवि अविभाज्य भाग आहे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये लागणारी दैनंदिन लागणारी वस्तू जिचा प्रत्येकाच्या आयो आरोग्यावरती अतिशय खोलवर आणि दूरगामी परिणाम आहे, अशी वस्तू ती म्हणजे खाण्याचं तेल. याच्यामध्ये प्रश्न काय विचारायचा स्वतःला की समजा एक किलो शेंगदाणे आहेत, एक शेंग एक किलो शेंगदाणे जर का आपण पिसले तर त्याच्यातून साधारणपणे दोनशे ते तीनशे मिलीग्राम इतकं तेल तयार होतं. आणि मी जे बाजारामध्ये जे तेल जाऊन खातोय ते तेल एक लिटरमध्ये दीडशे रुपये, एकशे चाळीस रुपये, सव्वाशे रुपये अशा किमतीचं तेल घेऊन खातोय. आता हे तेल किती आहे आणि त्याच्यामध्ये इतर जे शरीराला घातक असलेले पदार्थ किती आहेत याचा प्रत्येकाने खरोखर गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे या ठिकाणी. सर, आता मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे तुम्ही उत्पादन उत्पादन बनवलं आहे याच्यामध्ये मी समजा आता एक मार्केटमधलं तेल घ्यायला गेलो आणि हे जे नंदीयुक्त तेल आहे याचा मला फरक कसा काय कळेल आणि याच्या वापराने एक्झॅक्टली याचा लाँग टर्मचे परिणाम काय असतील आरोग्यावरती, त्याचबरोबर इमिडिएटली मला का कसा याच्यावरून फरक जाणवेल ते जरा थोडंसं सांगा.
हे जे तेल आहे बैल घाण्यावरचं तेल, हे खऱ्या अर्थाने तेल आहे. मुळामध्ये तेल हा शब्द तीळ पासून उत्पन्न झाला, म्हणजे तिळाचं तेल हे सर्वोत्कृष्ट तेल. बाजारामध्ये रिफाईन तेल पिताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप इसेन्स टाकून तेल सध्या बनतात, परंतु ही जी तेल आहे ती पहिली कसोटी आहे की शुद्ध आहे, ती पहिली कसोटी आहे किंवा पहिलं वैशिष्ट्य आहे की आपल्या समोर उत्पादन तयार होतं, लहान युनिट असतात.
हम्म.
दुसरं मगाशी म्हटलं म्हणजे तीन आर पी एम वर हे बनतं, त्यामुळे हे खऱ्या अर्थाने cold press press oil आहे की जे आपल्याला अनेक रोगांपासून दूर ठेवायला मदत होते.
हम्म.
जे तेल हीट प्रोसेस हिटिंग प्रोसेसपासून बनतं ते अनेक रोगांना निमंत्रण देतं, त्यामुळे अनेक रोगांपासून दूर ठेवायला हे तेल नक्की उपयोगी पडेल.
हम्म. हम्म. बरोबर.
आता हे ओळखायचं कसं, यातलं फरक काय पडतो, तर माझ्या स्वतःच्या घरी आम्ही निरीक्षण केलं आणि तेल माझ्या घेणाऱ्या मित्रांच्या घरी सुद्धा आम्ही निरीक्षण केलं, त्यांच्या गृहिणींनी सुद्धा आम्हाला कळवलं.
हे जे तेल आहे हे जाड आहे तेल, म्हणजे बैल घाण्यावर बनलेलं तेल हे लाकडी घाणा जो असतो चौदा आर पी एमपेक्षा जास्त आर पी एम फिरणारा त्याच्यापेक्षा किंवा बाजारामध्ये आपण जे रिफाईंड तेल आणतो त्याच्यापेक्षा खूप जाड आहे हे. ओके, त्यामुळे हे आपल्याला कमी लागतं. किती कमी लागतो? एका क्लास वन ऑफिसर समोर बस बसलो होतो मी, खूप बुद्धिमान व्यक्तिमत्व. ते मला म्हणाले, सचिन शेटे वन फोर्थच लागतं आम्हाला. आम्ही म्हटले तेल वापरतो, हे तेल आमच्या नेहमीच्या गरजेपेक्षा वन फोर्थ लागतं.
हं. हं. हं.
तर मला हे तितकंसं पटलं नाही. म्हटलं साहेब खरं सांगू का, पन्नास साठ टक्के इतपत ठीक आहे, वन फोर्थ लागतं. तर नंतर माझ्या लक्षात असं आलं की आम्ही घरी तुलना करतो तो आम्ही लाकडी घाण्यावरच्या तेलाची.
हं.
आम्ही गेले कित्येक वर्ष लाकडी घाण्यावरचंच तेल वापरतो की जे चौदा आर पी एम किंवा वरच्या आर पी एमवर बनतं.
हं.
तर माझ्या घरी रिफाईन गेली सहा सात वर्ष नाहीच आहे. तर आम्ही तुलना केली लाकडी घाण्याची, तर लाकडी घाण्याशी तुलना केली तर हे पन्नास टक्के लागतं.
हं. हं.
आणि जर आपण बाजारातल्या तेलाची तुलना केली तर लोक म्हणतात पंचवीस टक्के लागतं.
बरोबर.
तर माझं स्वतःचं म्हणणं असं की जर आपल्याला घरी पाच लिटर तेल लागत असेल तर हे तुम्हाला अडीच ते तीन लिटर इतकंच लागेल, एवढी तेलाची बचत होते.
हं. बरोबर आहे. हं.
दुसरं माझ्या घरचं उदाहरण असं आहे की <clears throat> आपण समजा भजी केली, पुरी केली की आपलं तेल त्याच्यावर चिकटलेलं नको वाटतं ना, आपण धारीने असं असं करतो आणि तेल आपण काढून टाकतो.
हं. हं, हं. हं, हं.
तर हे तेल आहे ना, हे फार लवकर बाहेर पडतं, थपथपत नाही हे तेल.
हं. हं.
असं एक माझ्या घरचं पण उदाहरण आहे, बाहेरच्या गृहिणींचं पण सेम उदाहरण आहे.
बरोबर. हं.
तर हे तेल हे काटकसर जिला कळते तिच्यासाठी हे सर्वोत्तम तेल आहे, आरोग्यदायी आहे आणि तेलकट तुपकट जास्त वाटत नाही असं तेल आहे.
बरोबर. हं. बरोबर. आणि दुसरं, आपण जे एखादी गोष्ट खातोय, कन्झ्युम करतोय, त्याच्यामध्ये गिल्ट फ्री इटिंग आहे म्हणतात त्याला. गिल्ट फ्री इटिंग म्हणजे काय, की मी खाल्लं एखादी गोष्ट, मग पदार्थ खाल्ला आणि आपण नंतर विचार करत बसतो, अरे बापरे, मी तर हे आता खाऊन बसलोय, आता याचा माझ्यावर काय परिणाम होतील. म्हणजे जसं की तेल असेल, कुठलाही पदार्थ असू दे, आता तेलच नव्हे, तत्सम याच्या बाजारातले कुठले आता मॅगी असतील किंवा आता कुठले उत्पादनाचं ब्रँडचं आता नाव घेणं तसं संयुक्तिक नाही आहे, परंतु हे जे कोणी पदार्थ आहेत, जसं आपण फास्ट फूड म्हणतो, हे खाल्ल्यानंतर आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात येतं की आज जरा चुकीचं केलं मी काहीतरी, हे गिल्ट फ्री इटिंग असतं. तर हे गिल्ट फ्री इटिंग जर आपल्याला टाळायचं असेल तर अशा स्वरूपाची उत्पादनं आपण जर वापरली तर ते आपल्या मनामध्ये येणारच नाही, कारण तुम्ही हे पूर्णपणे विषमुक्त, त्याचबरोबर तीन आर पी एमनी तयार झालेलं आणि एका नंदिनी किंवा एका बैलाच्या ताकदीने तयार झालेलं असं शुद्ध तेल आपण जर खाल्लं तर त्याच्या वेळेला तुम्ही तळण जरी खाल्लं तरी तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारे गिल्ट येणार नाही आणि खरोखर गिल्ट फ्री इटिंग अशा स्वरूपामध्ये असेल असं मला वाटायचं. या माध्यमातून जे आपण सगळेच जे ह्या व्हिडिओ बघत असाल तर आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की शेठ गोळा goshala इंडस्ट्रीज mandangad आणि याचे संचालक त्याचबरोबर गोसेवक सचिनजी, ज्या ज्या वेळेला मी यांच्याकडे येत असतो त्या त्या वेळेला एक वेगळी माहिती मिळते. आरोग्यासंबंधित ज्या काही गोष्टी असतात त्या संबंधित सुद्धा नवीन माहिती मिळत असते. आजकाल आपण फारच डॉक्टरांच्या अधीन झालेलो आहोत. डॉक्टर हे आपल्यासाठी देवदूत आहेतच, परंतु एखादी गोष्ट एक विकोपास जाण्याच्या अगोदर जर का आपण सावध झालो आणि वेळीच जर का आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या आयुष्य जगण्याच्या पद्धतीमध्ये जर का आपण बदल केला तर आपण निश्चितच हे जे मोठे धोके आहेत, जसं आपण कोलेस्ट्रॉल असेल, आपला डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, कॅन्सर असेल, हे असे नानाविध आजार आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की हे आपल्या आयुष्याच्या लाईफस्टाईलशी निगडीत आहेत. ज्याला आपण मायनर करेक्शन म्हणतो. आयुष्य जगताना आपण मायनर करेक्शन आपल्याला प्रत्येकालाच करावं लागतं. अशा स्वरूपाचे आपल्या लाईफस्टाईलमधले मायनर करेक्शन जर आपण केले तर पुढे येणाऱ्या धोक्या धोक्याला आपण निश्चितपणे टाळू शकतो. मी तर असं म्हणेन की मोठे मोठे नानाविध आणि भयानक आजार जे आज शहरांमध्ये बघत होतो ते आज गावखेड्यापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांना आपण दूर ठेवू शकतो. तर हे कुठल्याही प्रकारे ब्रँड प्रमोशन नाही आहे. हे जे मला मनापासून वाटलं की आपल्या सगळ्यांनाच या गोष्टी कळल्या पाहिजेत. जर का आमच्यासारख्याने हे गोष्टी समोर आणल्या नाही, तुम्हाला सांगितल्या नाही, तर आपल्या सगळ्यांनाच कळणार नाहीत. आणि सचिनजींनी चालवलेला हा, याला जे मी महायज्ञ म्हणेन, हा आपल्या कोणासमोरही येणार नाही. हा आणण्याचं काम मी या माध्यमातून केलेलं आहे. तर सचिनजी आपल्याला नमस्कार. अशा स्वरूपाची उत्पादनं, अशा स्व स्वरूपाची प्रयोग प्रयोग याचा अर्थ आपल्या संस्कृतीने, आपल्या ऋषीमुनींनी जे सांगून ठेवले ते आपण या माध्यमातून आमच्या समोर आणता, याच्यासाठी आपल्याला मी नमस्कार करतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.